आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. कुपटा जिल्हा परिषद सर्कलमध्ये अनिताबाई दिलीप चव्हाण यांच्या नावाची चर्चा. मागील जिल्हा परिषद निवडणुकीत पतिदेव दिलीप चव्हाण यांनी दुसऱ्या क्रमांकावर राहिले. ग्रामीण भागातील सर्वांगीण विकासासाठी स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शिक्षण, आरोग्य व पायाभूत सुविधा सामान्य घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यरत असणाऱ्या मिनी मंत्रालय म्हणजे जिल्हा परिषद. मागे 6 महिन्यापासून जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली असताना आता डिसेंबर अखेर निवडणुकीचे बिगुल वाजणार असताना कुपटा हा नागरिकांचा मागास महिला प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झाले असून या सर्कलमध्ये मागील 20 वर्षापासून जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी काम करणारे दिलीप चव्हाण यांच्या अर्धांगिनींना रणांगणात उतरविण्याचा संकल्प केला असून त्यांच्या नावाला मतदारसंघात चांगली पसंती निर्माण होत आहे. मागील वर्षीच्या निवडणुकीत दिलीप चव्हाण यांनी दुसऱ्या क्रमांकाची मते घेऊन पराभव स्वीकारला होता. पराभव स्वीकारूनही ते सतत जनतेच्या संपर्कात राहून सामान्य नागरिकांच्या अडीअडचणीसाठी नेहमी तत्पर राहायचे. त्यांचा हाच संपर्क आता लोकांच्या सहानुभूतीचे कारण बनले असून या सर्कलमध्ये अनेक मातंबर नेते उतरण्याचे संकेत असतानाही येथील मतदार राजा सौ अनिताबाई दिलीप चव्हाण यांना निवडून देण्याचा संकल्प केला आहे. मागील 10 वर्षाच्या कालखंडात सौ अनिताबाई चव्हाण या ग्रामपंचायत सरपंच असताना त्यांनी अनेक विकास कामे केली आहेत. त्यांच्या कार्याची हातोटी पाहून आजही सरपंच असावा तर सौ अनिताबाई दिलीप चव्हाण सारखे असावेत असे जनतेतून बोलले जात असून त्यांच्या कारकिर्दीत सन 2012ला तंटामुक्त गाव मोहिमेत एकलारा गटग्रामपंचायतीला राज्यस्तरीय पुरस्काराने गौरविण्यात आले होते. ग्रामपंचायत गाव स्तरावरील शेतकऱ्यांच्या हितासाठी जलसंधारणाच्या माध्यमातून नाला सरळीकरण, नाला खोलीकरण, रुंदीकरण, पाणी अडवा पाणी जिरवा या संकल्पनेतून वृक्ष लागवड आदी धोरणात्मक कामे सौ अनिताबाई दिलीप चव्हाण यांच्या कारकिर्दीत मोठ्या प्रमाणात झाल्याने असा उमेदवार जर जिल्हा परिषदेत गेल्या तर आपल्या सर्कलचा नक्कीच कायापलट होऊन विकासकामाचा आलेख वाढेल असा आशावाद मतदारातून व्यक्त होत असून प्रशासकीय अनुभव असणाऱ्या सौ अनिताबाई दिलीप चव्हाण यांच्या नावाची जोरात चर्चा सुरू आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्न पारखीसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मानोरा, वाशिम.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.